VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्ह्यातील महादुला नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या पखिड्डे लेआउट मधील कैलाश अवधेश प्रजापती वय बारा वर्ष व दयाशंकर अवधेश प्रजापती वय आठ वर्ष हे दोघे भाऊ पतंग पकडण्यासाठी धावत असताना मोठा भाऊ कैलास थंड पाण्याच्या नहरामध्ये लोंबकळला असताना लहान भाऊ दयाशंकरने त्याला बाहेर काढण्यासाठी हात दिला असता तोही या नहरामध्ये पडला. पाण्याच्या प्रवाहासोबत वाहणारा मोठा भाऊ कैलासला काही तरुणांनी बाहेर काढले, मात्र लहान भाऊ दयाशंकर प्रजापतीला या नहराच्या बाहेर काढण्यामध्ये त्यांना अपयश आले. काल दुपारी तीन वाजताच्या सुमारास ही घटना घडल्यानंतर प्रजापती कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. कोराडी पोलिसांना याची सूचना मिळताच त्यांनी दयाशंकरचा रात्री उशिरापर्यंत शोध घेतला, मात्र दयाशंकरचा पोलिसांना शोध लागला नाही. महादुला नगरपंचायत अंतर्गत राहणारे प्रजापती कुटुंब मातीची भांडी तयार करून विकण्याचा व्यवसाय करतात. दयाशंकर प्रजापती हा विद्यामंदिर प्रायमरी स्कूल कोराडी येथे इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. आज परत कोराडी पोलिसांनी दयाशंकरचा शोध घेणे सुरू केले आहे. पेच पाटबंधारे विभागाचा थंड पाण्याचा नहर महादुला येथून निघून सुरादेवीच्या पुढे जातो. आज कोराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली कोराडी पोलीस सुरादेवी येथील नहरामध्ये दयाशंकरचा शोध घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महादुला नगरपंचायतच्या नागरी वस्तीजवळून वाहणाऱ्या या नहरावर स्लॅब नसल्यामुळे अशा प्रकारची घटना घडल्याचे नेहमी दिसून येते. या नहरावर स्लॅब टाकण्याची मागणी वारंवार येथील नागरिकांकडून केली जात आहे. दयाशंकरचा लवकरात लवकर कोराडी पोलिसांनी शोध घ्यावा अशीच मागणी त्याच्या परिवाराकडून होत आहे.
हमने हाथ देने गया तो नीचे डूब गया.
अच्छा, ये गड्ढे में ऐसे डूब गया और आगे आगे गया.
हाँ, पता नहीं कहाँ गया. हाँ,
ये इसका
मेरा भाई है वो और जेठा था.
तेरा भाई है. समझा नहीं करो तेरे को पानी है उसको काय को.
अरे वो क्या हुआ, हम लोग की पतंग यहीं पे गिरी. हाँ.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.